हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
चांगलीच गोष्ट आहे.
इथं मी पूजा केली आहे, देवपूजा वगैरे, गोपीचंदन लावलेलं आहे आणि इथे स्वामीचं आसन मांडायचं आहे.
प्रेरणा आपल्यासोबत
त्याच्यासाठी मी हळदीने तिथे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. मग त्याच्यावर स्वामीचं आसन मांडणार आहे. ही आजची माझी देवपूजा देवाऱ्यातली बघा, देवाऱ्याची.
I am really happy for her.
थोडा देवारा अंधारात आहे, म्हणजे किचनच्या खाली आहे, जागा स्पेस नसल्यामुळे मोकळी, त्यामुळे मी तिथे किचनच्या खाली मांडलेलं आहे आणि त्याच्यासमोर मी मांडलेलं आहे स्वामीचं पूजा.
छान आहे तुझी पोरगी. पण आपण ऑफिसमधून घरी आल्यानंतर हातात ब्लॅक कॉफी देणारी प्रेरणा लग्नानंतर या घरात नसणार आहे. ही ही गोष्ट मला म्हणजे पचनच होत नाही, पचतच नाही.
गोपीचंदन लावून त्याच्यावर नं वर मी कुंकू लावलेला आहे सर्व देवांना. इथे स्वस्तिक काढलेलं आहे, कळश तांदूळ, परत नारळाला हळदी कुंकू लावलेलं आहे. स्वामींना अष्टगंध, परत अत्तर लावलेला आहे.
आपण मिस करू तिला. आणि लग्न काय आजच्या उद्या आपल्या सगळ्यांशीच होणार आहे
तिथं पूजा सर्व आटपल्यानंतर इथे मी आली आहे स्वामींना नैवेद्य बनवण्यासाठी.
असं काही नाहीये म्हणजे.
तर मी बनवत आहे इथे शेवयाची खीर, डाळ, भात, बटाट्याची साधी सिंपल भाजी आणि पुऱ्या.
काही नाही म्हणजे तू काही लग्न वगैरे करणार नाहीस ना?
हे काय मी तुम्हाला दाखवलं नाही नैवेद्याचं ताट आज, कारण की नैवेद्याचं ताट दाखवलं नाही आहे, खूप उशीर झाला होता मला.
छे छे, लग्न आणि मी मी एकटीच आनंदात आहे. तसं नाहीये, तसं नाहीये.
खूप उशीर म्हणजे घाई गडबड खूप होती तर आणि मुलं रडत होते, त्याच्यामुळं मी काही नैवेद्याचं ताट वगैरे तुम्हाला दाखवलं नाही आहे.
कधी वेळेवर असणार आहे. गेला.
इथे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्या कढईमध्ये ठेवली आहे बाजूला साईडला.
एवढं नाही खरंच आईस्क्रीम
त्याच्यामध्ये थोडंसं हे वाटते, इलायची वाटते, ती वाटलेली इलायची दुधातच टाकून देणार आहे डायरेक्ट.
म्हणजे म्हणजे तुझं लग्नाचं वय झालंय ग.
मी गोकुळचं दूध आणलेलं होतं, त्याच्यात थोडंसं तूप टाकून ड्रायफ्रूट्स हे करून घेणार आहे, भाजून करून घेणार आहे आणि ते दुधात टाकून देणार आहे डायरेक्ट.
तुला गरज आहे लग्नाची. बायको गेली. काही म्हणतेस? तुला काय वाटतं?
दुधामध्ये साखर पण टाकून दिली, म्हणजे फटाफट बनवत आहे वेळ नसल्यामुळे.
हा जो तो हर्षित आहे ना,
आणि तिथंच त्याच कढाईमध्ये शेवया पण गरम करून घेणार आहे तूप टाकून, आणि त्या शेवया गरम दुधातच टाकून देणार आहे.
करिअर चांगलं आहे त्याचं, पैसे चांगले कमवतो, पण अजून काय पाहिजे? फक्त तो मित्र आहे माझा फक्त, कळलं ना, बाकी काही नाही.
पटपट शेव स्वयंपाक बनवायचं होतं, त्याच्यामुळे मी इकडे तिकडे न करता स्वयंपाकाच्या मागे लागले की कुकर झालेला आहे माझा भाताचा आणि डाळ सकाळी बनवलेली ठेवली होती मी तशीच.
मैत्री सुरुवात असते नात्याची. उगाच का पोस्ट करतोयस तू? आपल्या वाईब्स तरी मॅच व्हायला पाहिजेत ना. मग प्रयत्न करून तरी बघा वाईब्स मॅच करायचे. काय
मुलाला दूध द्यायचं आहे, ती दूध म्हणून रडत होती, त्याच्यासाठी मी दूध शोधून घेत होते आणि थोडंसं दिलं, ते काहीतरी दिसत होतं मला दुधात म्हणून मी काढून टाकलं.
असं काही होणार नाही. बरं
काहीतरी चहाच्या चाळणीत तो मी चहा शोधला होता, त्या चाळणीने दूध शोधलं होतं, त्याच्यामुळे ते चहाच्या चायपत्तीचं काळं दिसलं लागलेलं होतं, तेच बघत होते.
जा ना प्लीज.
शेवया टाकून घेतल्या त्या दुधामध्ये थोडंसं आणि कढईमध्ये थोडंसं तूप लागलेलं होतं आणि शेवया होत्या बारीक चुरा, म्हणून त्यामध्ये दूध टाकलं आणि थोडंसं फिरवून घेतलं आणि परत तीच कढईतलं दूध त्याच्यामध्ये टाकून दिलं.
हर्षित
भारतीय नारी काही वेस्ट जाऊ देत नाही, तसं काही करतील भारतीय नारींचा काही पत्ता थांग पत्ता विश्वास नाही आहे.
मुंबई मुलगा.
अगो त्याच्या हातातच चव.
आपण बायका काही वेस्ट जाऊ देत नाही, तसंच केलं मी पण, काही वेस्ट जाऊ दिलं नाही. शेवया वगैरे लागलेल्या सर्व दूध टाकून त्यात पुसून वगैरे घेतलं आणि त्यात टाकून दिलं. थोडंसं हलवून असं दूध टाकलं कढईमध्ये आणि थोडंसं असं फिरवलं पकडेने कढईला, मग ते सर्व निघालं आणि मग ते टाकून दिलं दुधात.
तसा नाही पोरीनो, आता घाई करू नको.
आता थोडंसं पीठ तिंबून घेते, पुऱ्या करायच्या आहेत, बाकी सर्वच आवरलेलं आहे.
लगीन घर असा ना,
त्याच कढईमध्ये आता भाजीला फोडणी देणार आहे.
कामामुळे लय खोळंबली.
थोडंसं पीठ मळून घेते, मग भाजीला फोडणी देते.
आता कसा व्यवस्थित होऊ पाया ना.
साधी सिंपल भाजी बनवणार आहे बटाट्याची, काही जास्त नाही.
हो दगदग ती होतली, लगीन घर म्हटल्यावर दगदग होतली, म्हणून दगदगीचा माका काय वाटणार नाही.
हे बघा किचनवर पसारा किती झालेला आहे. काय करायचं म्हणलं की लई पसारा होतो आणि त्यात तर दोन लहान मुलं असल्यामुळे तर खूप पसारा पण घर घरात होतो आणि हे खूप हे होते, दगदग पण भरपूर होते.
ना माझ्या जीवाक लय बरा वाटता. माझ्या पोराचे ना कष्ट संपले, त्याका चांगलो जोडीदार मिळाला, देव माणूस हा.
पीठ मळून घेते थोडंसं नाही का,
हा आता थोडं उशीर झालो, पण शेवटी माझ्या प्रेरणा सुखाचे दिवस येईल.
मीठ वगैरे टाकून थोडंसं हलवून घेतलं ह्याला खिरीला.
तुमका सांगतोय, माझ्या प्रेरणाचो माका लय अभिमान वाटता.
खीर व्यवस्थित झाली होती बस.
पोरांना लय कष्ट घेतल्यान घरासाठी.
अजून आरती करायची आहे.
त्या एकदा त्याचा लगीन झाला ना तर मग माझी जबाबदारी संपली,
पीठ मळून ठेवते, सर्व करून घेते, मग आरती करते. स्व स्वयंपाक लवकर करून घेतलेला आहे.
डोक्यावरचा मोठा बोजा उठला. तुमका सांगतोय, माझ्या प्रेरणा दिल्या घरात सुखाचो.
ताईंनो मी छावा चित्रपट पाहिलेला आहे, मोबाईलवर डाउनलोड करून घेतलेला आहे. माझ्या मैत्रिणीने दिला मला मोबाईलवर डाउनलोड, क्विक शेअरने घेतला मी आणि खूप छान सुंदर चित्रपट बनवलेला आहे संभाजी महाराजांवर. खूप छान असं चित्रपट आहे, अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत म्हाताऱ्यापर्यंत बघावा असा चित्रपट आहे. चित्रपट बघताना मन क हे लावून जातं, जसं काळीज चिरलं चि आपलं काहीतरी काळजात चिर चिरलं जातं असं ते दृश्य आहे शेवटचे नाही का. महाराजांना त्रास देऊन असं ते मारताना पाहिलं पाहतो ना आपण, तेव्हा आपल्या कोणीतरी काळजात असं काहीतरी खट चाकू घुसवतंय असं फील होतं. तर महाराजांना किती त्रास झाला असेल याचा विचार आपण आपल्याला होतो. तेव्हा मग आपण महाराष्ट्रात मराठी असले म महाराष्ट्रात म्हणते सॉरी मराठी असल्याचा आपल्याला अभिमान होतो. मग मरा मग आपण कपाळावर टीका म लावायला पुरुषांनी स्त्रियांनी विसरू नये मला असं वाटतं, कारण की आपल्या म मराठी ह्याच्या अस्मितेसाठीच मरा स महाराजे एवढे लढले. मराठी अस्मिता नसून सर्व समाजाबद्दलच त्यांनी लढले. कोणी समाजाबद्दल त्यांचं काही जात जातीबद्दल काहीच वाद नव्हता त्यांचा. त्यांनी मानवतेसाठीच ल लढले, मानवतेसाठी.
खूप छान असा चित्रपट बनवलेला आहे, सर्वांनी आवर्जून पाहावा. मला थिएटरला जाता येईल आला नाही, थिएटरला जात जाण्यासाठी मला वेळ नव्हता. वेळ काही मला दोन लहान मुलं असल्यामुळं मला जाता येत नाही, त्याच्यासाठी मी घरी मोबाईलवरच पाहाय पाहिला आहे. खूप छान असा सुंदर चित्रपट बनवलेला आहे. आता इथे मी भाजीची तयारी करत आहे. दोन बटाटे घेतलेत, कांदा टम टमॅटो सर्व चिरून घेते. मग भाजी बटाट्याची साधी सिंपल फोडणी देऊन बनवणार आहे, पाणी न टाकता वाफवून बनवणार आहे. आणि पीठ मळलं आहे त्याचं मी पुऱ्या बनवणार आहे. पुरी की दूध पु सॉरी खीर, पुरी, भा बटाट्याची भाजी आणि डाळ भात हे असणार आहे आज आपल्या नैवेद्याला महा महाराजांच्या. हे बनवणार आहे साधं सिंपल जेवण. भात झालेला आहे ऑलरेडी माझं बनवून कुकरला, खीर पण झालेली आहे, डाळ पण आहे. ते सर्व एकावर एक ठेवून दिले व्यवस्थित. आता इथं आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तेवढ्यात मी तिकडे गेली मावशीकडे शे शेजारच्या पीठ आणायला. ह्याचं गव्हाचं गव्हाचं पीठ संपलेलं होतं, ज्वारीचं दळून आणून ठेवलेलं आहे. आणि ते आल्यानंतर मुलं इथं रडत होती की मला दूध पाहिजे म्हणून, मग त्यांना दूध दिलं. आणि इथं कांदा चिरून घेत आहे भाजीसाठी. एक कांदा घेतला आहे. कांदा आम्ही बाहेर ठेवलेला आहे बॉक्समध्ये, कारण की घरात ठेवलेलं नाही, जागा नाही आहे घरात, त्याच्यामुळं मी बाहेर ठेवून दिलेला आहे गॅलरीवर बॉक्समध्ये भरून कांदे. तर मी कढई धुवून घेतली आणि त्या कढईमध्येच आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी सर्व चिरून घेते आणि फोडणी देते भाजीला. हे पहा चिव, चिवचं इथे काय भेटतं का तिथे काय भेटतं का हे चालू आहे. सर्व उलथा पालथा करायचं काम करते ती घरात, वाढीव काम करायचं काम करते ती, काम कमी करायचं बघत नाही ती, फक्त वाढवायचं कसं, मम्मीला कसा त्रास द्यायचा हेचच पाहि पाहते ती. तिच्यासाठी मी वरून खेळणी काढलेली आहेत. माझ्या मागे मागे खुर्चीमध्ये ते निळी निळी कॅरीबॅग दिसते ना, त्याच्यामध्ये त्यांची नवीन बड्डेला आलेली खेळणी भरून ठेवलेली आहेत. तर ती खेळणी काढून दिली तिच्यासाठी, कारण की ती रडत होती दुसऱ्याच्या खेळणी बघून, म्हणून तिच्यासाठी त्यातली एक दोन खेळणी काढून दिली, भा मोठी बाहुली काढून दिली, ट्रॅक्टर ट्रॅक्टर काढून दिला, जी सी बी काढून दिला. मग ते बहीण भाऊ खेळत बसलेत आणि छोटीशी कार होती ती पण काढून दिली. इथं सर्व फोडणी देत आहे बटाट्याला, त्याच्यामध्ये हळद टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. आता बटाटा टाकून घेऊन झाकून सोडणार आहे मी, जास्त काही तामझाम करणार नाही आहे इथे, साधी सिंपलच बनवणार आहे. लगे हात सर्व आवरून घेते. इथे चिऊ आली आहे, मावशांना हॅलो हाय कशी करते बघा. मी तिला काहीच म्हणत नव्हते, तिला फक्त म मावशांना म्हणलं हॅलो हाय बाय बाय कर, तर ती तशी करत होती. इथे बघा मी गौरीचं खा गौरीच्या ग ह्याच्यावर ग तुकड्यावर मी थोडंसं तूप टाकलेलं आहे, नॅचरली असं धूप बनवलेलं आहे घरात. गौरीच्या तुकड्यावर तूप टाकल्यास आणि थोडंसं पेटवल्यास खूप छान असं धूर तयार होतो घरात आणि सुगंध येतो त्या शिव शिवाय त्याचा. मी अगरबत्ती पण लावलेली आहे आणि शिवाय ते पण केलेलं आहे धूप म्हणून त्याचा वापर. मी आज समोर रांगोळी काढलेली नाही आहे, कारण की शिव रांगोळी ठेवत नाही म्हणून. आणि इथे तुळशीत आणि ह्याच्या झाडाला पण लावलेला होता दिवा, पण बेलाच्या झाडाचा दिवा गेलेला होता. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. बेलाच्या झाडाचा दिवा गेला आहे आणि तुळशीचा दिवा आहे खालच्या बाजूला असं ठेवलेला आहे खोल करून. आणि इथे झेड प्लांट बघा, छोट मोठ्या पानाचा, छोट्या पानांचा. आणि घरात धूर झालेला आहे, ते तुम्हाला धूर दाखवत आहे. बघा घरामध्ये किती धूर झालेला आहे. इथे चिव कशी करते बघा. तिला म्हणलं बाऊ आहे तिकडे जाऊ नको, तर ती गप्प तिथंच उभी होती जा एका जागेवर. आरत्या समया सर्व पेटवलेल्या आहेत. सॉरी, छोट्या आरत्या आहेत ह्या, समया नाही आहेत माझ्याकडे. समया आहेत पण ते वर बांधून ठेवलेले आहेत, ते एखाद्या दिवशी मला काढावे लागतील, मग तुम्हाला सर्वांना हे होईल. तर आजचं गुरुवारची उर्वरित पूजा तुम्हाला मी दाखवली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.